हॅलो एव्हरीवन, कसे आहात? मजेत आहात ना? आणि खुश आहात, आनंदी आहात? महत्त्वाचं म्हणजे पॉझिटिव्ह आहात ना? पॉझिटिव्हच असायला हवं, तरच सगळ्या मनासारख्या छान गोष्टी होतील. आणि पॉझिटिव्ह राहाल तर आजूबाजूचं वातावरणसुद्धा पॉझिटिव्ह वाटेल आणि कोणतेही निगेटिव्ह विचार मनात येणार नाहीत आणि तितकंच तुम्हाला मोटिवेटेड फील होईल. त्यामुळे नेहमी पॉझिटिव्ह राहा, अजिबात दुःखी होऊ नका, ओव्हर थिंकिंग करू नका. सगळ्या गोष्टी तुम्हालासुद्धा पॉसिबल होणार आहेत आणि लवकरच तुमचं जे ड्रीम आहे ते कंप्लीट होणार आहे. त्यामुळे पॉझिटिव्ह राहा आणि फिट राहा. तर नेहमीप्रमाणेच आजचा व्हिडिओसुद्धा तुमचा आवडता आहे आणि माझासुद्धा पर्सनली खूप जास्त आवडता आहे, तो म्हणजे वेट लॉस. पण वेट लॉसवरती आज नवीन मी डाएट तुमच्यासाठी एकदम इफेक्टिव्ह असा घेऊन आली आहे, जो तुम्हाला एकदम हंड्रेड पर्सेंट छान रिझल्ट देणार आहे. तर आजचा डाएट जो आहे तो पुन्हा एकदा सेलिब्रिटी इन्स्पायर्ड डाएट प्लान आहे. ठीक आहे, तर सेलिब्रिटी म्हणजेच जसं की तुम्हाला माहीत असेल, आजकाल सेलिब्रिटींचा डाएट फॉलो करणं हे खूप ट्रेंडिंगमध्ये आहे आणि हे ट्रेंडिंगमध्ये आहे म्हणून आपल्याला फॉलो करायचं नाही आहे, तर आपल्याला आपलं वेट लॉस करायचं आहे म्हणून आपल्याला ते फॉलो करायचं आहे. त्याच्यातून जर चांगले रिझल्ट मिळत असतील तर का नाही? तर हो, तर आज मी तुमच्यासोबत सारा अली खानने शहाण्णव किलोच्या सारा अली खानने तिचं वजन छप्पन्न किलो कसं केलं हे आपण पाहणार आहोत आणि कोणता कोणता डाएट तिने सकाळ दुपार संध्याकाळ फॉलो केला, त्याच्यासोबत आणखी काय काय सवयी तिला होत्या ज्याच्यामुळे तिचं वेट लूज व्हायला तिला हेल्प झाली, तेच आपण या व्हिडिओमध्ये सर्व शेअर करणार आहोत. तर जसं की तुम्हाला माहीतच आहे, जर तुम्ही सारा अली खानचे काही लोकांना माहीतसुद्धा नसेल, आधीचे जर फोटोज पाहिले तर तिचं शरीर इतकं बल्की होतं, इतकी जाड होती ती की तुम्ही इमॅजिनसुद्धा नाही करू शकत. पण आत्ता जर तिला पाहिलं तर कोणीही म्हणणार नाही की तिचं वेट एवढं होतं, इतकी ती बारीक झाली आणि इतकी सुंदर दिसते आता. तर तुम्हालासुद्धा जर तिच्यासारखंच एकदम स्लिम फिगर हवी असेल, पोटाची अजिबात चरबी नको आहे आणि जर एकदम तुम्हाला छान सुंदर दिसायचं असेल ना सेलिब्रिटींसारखं, तर तुम्हालासुद्धा हा डाएट नक्कीच फॉलो करता येऊ शकतो. पण त्याच्यासाठी तुम्हाला काही सवयी पाळायच्या आहेत. मॉर्निंग ते नाईटला झोपेपर्यंत काही चांगल्या सवयी आहेत त्या तुमच्या शरीराला लावायच्या आहेत आणि मनाला तुम्हाला सांगायचं आहे की हो, आजपासून मी हे सुरू करणार आहे, तर मला भरपूर चांगल्या चांगल्या गोष्टी करायच्यात आणि वाईट गोष्टी ज्या माझ्या खाण्यात येणार नाहीत याच्याकडे मला लक्ष केंद्रित करायचं आहे. त्यामुळे आत्ता जो मी डाएट तुम्हाला सांगायला सुरुवात करणार आहे तो तुम्हाला लक्षपूर्वक ऐकायचा आहे आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत पाहायचा आहे.
कारण व्हिडिओ जर शेवटपर्यंत पाहिला नाही तर तुम्ही खूप अशी महत्त्वाची इन्फॉर्मेशन मिस कराल, कारण या डाएट प्लॅनमुळे तुमचं चांगलंच वजन कमी होणार आहे. पंधरा ते वीस किलो वजन तुम्हीसुद्धा आरामात कमी करू शकणार आहे. तर ते कसं, तर ते आता आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर अजिबात मी वेळ न घालवता तुम्हाला लगेचच डाएट प्लॅन सांगायला सुरुवात करते. त्याआधी जर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल आणि बाकीचे माझे डाएट प्लॅनचे, वेट लॉसचे किंवा बाकीचे भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत तर ते तुम्ही पाहिले नसतील तर नक्की पहा. आणि अशा वेगवेगळ्या कंटेंटसाठी जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करून ठेवा आणि नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करा, म्हणजे असेच इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओज तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर सगळ्यात पहिला आपला पॉईंट म्हणजे मॉर्निंग ड्रिंक. तर सारा अली खान जे आहेत त्यांनी तिने तिचं वेट भरपूर लॉस केलं, पण तिचं जे रुटीन होतं ना मॉर्निंगपासून ते नाईटपर्यंत, त्यासारखंच तुम्हालासुद्धा, जसं की मी माझ्या बाकीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगत असते, दिवसाची सुरुवात तुम्हाला कोणत्याही एका डिटॉक्स ड्रिंकने करायची आहे, जेणेकरून डिटॉक्स ड्रिंक घेतल्यानंतर बॉडीची जी फॅट असते ती मॉर्निंगपासूनच लॉस व्हायला सुरू होते. बॉडीचं तुमच्या डिटॉक्स व्हायला सुरुवात होते. बॉडीतली घाण असते किंवा चरबी साठलेली असते, या सगळ्या गोष्टी असेल, इन्फ्लामेशन असेल, ब्लॉटिंग असेल, या गोष्टी मॉर्निंगपासूनच दूर व्हायला सुरुवात होते. तर त्यामुळे मग तुम्हाला मी आज दोन ऑप्शन्स मॉर्निंग ड्रिंकसाठी सांगणार आहे. तर त्यातलं एक आहे फर्स्ट, ते आहे अर्थातच लेमन वॉटर. ठीक आहे, तर तुम्हाला सिंपल कोमट पाणी घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये लिंबू पिळायचा आहे अर्धा आणि त्याच्यामध्ये थोडंसं हनी टाकायचं आहे, म्हणजेच मध टाकायचं आहे. आणि हे एक ग्लास पूर्ण वॉटर तुम्हाला रोज मॉर्निंगला प्यायचं आहे, जे सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतं, ज्याच्यासाठी एक्स्ट्रा तुम्हाला काहीच खर्च करायची गरज पडत नाही. ठीक आहे, त्यानंतर दुसरा ऑप्शन आहे त्यांच्यासाठी जे हे अफोर्ड करू शकतात, बाय करू शकतात, विकत घेऊ शकतात, त्यांच्यासाठी ॲपल सायडर व्हिनेगर. तर ॲपल सायडर व्हिनेगर जे आहे ते मार्केटमध्ये सहजरित्या अवेलेबल होऊन जातं, ते तुम्ही आणू शकता. ते तुम्हाला कोमट पाण्यामध्ये मिक्स करून तो एक ग्लास तुम्हाला घ्यायचा आहे. तर हे दोन ऑप्शन तुम्हाला मॉर्निंग ड्रिंकसाठी आहेत, जे तुमचं फॅट लॉस करायला भरपूर हेल्प करतात. ठीक आहे, तर आता सध्या ॲपल सायडर व्हिनेगरसुद्धा भरपूर लोक यूज करतात वेट लॉससाठी, त्याच्या टॅबलेटसुद्धा आता मिळायला लागलेल्या आहेत. तर बऱ्याच गोष्टी आता अवेलेबल झालेल्या आहेत वेट लॉससाठी, पूर्वीसारखं काही राहिलेलं नाही आहे. त्यामुळे कोणतीही गोष्ट इझिली आपल्याला अवेलेबल होते, त्यामुळे मागे फिरू नका, पॉझिटिव्ह राहा.
आणि इतक्या सगळ्या गोष्टी अवेलेबल आहेत, तर आपण पण ट्राय करून बघूयात. आणि महत्त्वाचं म्हणजे मी सुद्धा वर्किंगवर आहे, मी सुद्धा करत आहे, माझंसुद्धा डाएट सुरू आहे. मलासुद्धा अजून टेन के जीपर्यंत वेट लॉस करायचं आहे. माझे जर मागचे व्हिडिओ पाहिले असतील तर मी आत्तापर्यंत बरंच माझं वेट एट्टी फोरपासून ते आता सिक्स्टी फाईव्हपर्यंत मी माझं वेट आणलेलं आहे. अजून मला फिफ्टी फाईव्हपर्यंत करायचं आहे, तर लवकरच मलासुद्धा ते अचीव होईल अशी अपेक्षा आहे माझी. तर हेच वेट लॉस मी आता फॉलो करत आहे. तर त्यामुळे लगेच जजमेंटल होऊ नका, कोणीही जज करायला सुरुवात करू नका. तर चांगले चांगले डाएट प्लॅन मी फॉलो करते, तर त्याच्यापासून मला रिझल्ट मिळतोय म्हणून मी तुमच्यासोबत ते शेअर करत आहे. तर चला, मॉर्निंग ड्रिंक झाले, त्यानंतर तुम्हाला नेक्स्ट आहे आपला ब्रेकफास्ट, जो आपला हाय प्रोटीन असणार आहे. तर ब्रेकफास्ट आपल्याला हाय प्रोटीन घ्यायचं आहे, जेणेकरून दिवसभरासाठी तुम्हाला एनर्जेटिक फील होतं. ब्रेकफास्टमध्ये प्रोटीन म्हणजे तुम्हाला आता ब्रेकफास्टमध्ये काय घ्यायचं आहे, दोन तीन ऑप्शन सांगणार आहे. बाकीचे सुद्धा बरेच ऑप्शन्स आहेत, पण आपण वेगवेगळ्या डाएट प्लॅनमधून ते पाहूयात. तर आता ब्रेकफास्टमध्ये तुम्हाला सगळ्यात पहिला ऑप्शन आहे जे नॉन व्हेजिटेरियन आहेत त्यांच्यासाठी, ठीक आहे. तर नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही एग जे असतात, एग व्हाईट, एग व्हाईटची भुर्जी बनवायची आणि त्या ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन असेल तर well and good, best option आहे. त्याची भुर्जी करा, ब्राऊन ब्रेड किंवा मल्टीग्रेन ब्रेडसोबत ती भुर्जी तुम्ही ब्रेकफास्टमध्ये खाऊ शकता. दोन ब्रेड आरामात तुम्ही एक टाईमला खाऊ शकता, ठीक आहे. हा झाला तुमचा फर्स्ट ऑप्शन. त्यानंतर जर तुम्ही व्हेजिटेरियन असाल तर अर्थातच तुम्ही पनीरची भुर्जी बनवा, त्याच्यासोबत दोन ब्रेड तुम्ही खाऊ शकता अशाच पद्धतीने, ठीक आहे. आणि जर नसेल ब्रेड खायचा किंवा भुर्जी वगैरे बनवायची नसेल तर तुमच्यासाठी मग दुसरा नेक्स्ट सिम्पल ऑप्शनमध्ये आहे पराठा आणि दही. तुम्ही सिम्पल कोणताही पराठा घेऊ शकता, मेथी पराठा बनतो घरात, भरपूर पराठे बनतात. तर पराठा एक मीडियम साईजचा पराठा भरपूर होतो सकाळच्या ब्रेकफास्टमध्ये, भरपूर पोट भरून जातं. तर एक पराठा आणि त्याच्यासोबत एक लहानशी वाटी किंवा मीडियम साईजची वाटी दही. दही खाल्लं भरपूर तरी हरकत नाही, दही खूप चांगलं असतं उन्हाळ्यात खाल्लेलं बॉडीसाठी, बॉडी छान हायड्रेट राहते आणि इतकंच नाही तर स्किनसुद्धा चांगली राहते तुमची. तर दही त्याच्यासोबत. तर हे तीन तुम्हाला ब्रेकफास्टचे ऑप्शन मी दिलेले आहेत. तर ह्या याच्यामधला तुम्ही कोणताही एक ब्रेकफास्ट करू शकता. किंवा मग तुम्हाला जर स्प्राउट्स वगैरे आवडत असतील ना तर तुम्ही सरळ सरळ स्प्राउट्स शिजवून, वेगवेगळे स्प्राउट स्प्राउट्स जे असतात शिजवून घ्यायचे, त्याच्यामध्ये कांदा, टोमॅटो, थोडासा मीठ टाकायचं. शिजवतानाच मीठ टाकलं तर उत्तमच, वरून मीठ घ्यायची गरज नाही मग. त्यानंतर तुम्ही ब्लॅक पेपर आणि चाट मसाला वगैरे घालून ते तो बाउल तुम्ही ब्रेकफास्ट म्हणून खाऊ शकता. त्याच्यामध्ये भरपूर जास्त प्रोटीन्स तुम्हाला मिळतील आणि हेल्दी तर ते सगळ्यात या सगळ्या ब्रेकफास्टमध्ये ते जास्त हेल्दी आहे. तर मी तीन म्हणता म्हणता तुम्हाला चार ऑप्शन दिलेत ब्रेकफास्टचे, ठीक आहे. तर हे याच्यातलं तुम्ही कोणताही नक्कीच ट्राय करू शकता, ठीक आहे. आता ब्रेकफास्ट आपला झाला. यानंतर no tea, no coffee, black coffee, ब्लॅक टी वगैरे आता सकाळच्या टायमिंगला काहीही घ्यायचं नाही आहे. आता सध्या आपल्याला मिड मॉर्निंगला सुद्धा काहीच खायचं नाही आहे, कारण मिड मॉर्निंगला जर तुम्ही काही खाल्लं तर तुमच्या बॉडीची इन्सुलिन लेवल जी आहे ती वाढते आणि मग वेट लॉस होत नाही. त्यामुळे शक्यतो मिड मॉर्निंगला खाणं टाळाच. ब्रेकफास्टमध्येच तुम्ही पोटभर खावा आणि एवढ्याशा आहे ना तुमचं पोट नसेल भरत तर रात्री तुम्ही चार पाच बदाम भिजत घाला, चार पाच मनुके प भिजत घाला आणि सकाळी ब्रेकफास्टसोबत ते तुम्ही खाऊ शकता. ठीक आहे, मग तुम्हाला फुलफिल वाटेल. किंवा मग सोबत अजून एक एखादं सीझनल फ्रूट, जेही कोणतं सीझनमध्ये अवेलेबल असेल ते फ्रूट तुम्ही खाऊ शकता. तर एवढं खाल्ल्यानंतर मला नाही वाटत काही गरज आहे मिड मॉर्निंगला काही खायची. तर एवढ्याने तुमचं पोट आरामात भरून जाईल. आणि मग झालं, मग आपला ब्रेकफास्ट झाला. त्यानंतर मग मिड मॉर्निंगला तर काहीच खायचं नाही आहे, छान मस्त आराम करायचा आहे. <laughs> त्यानंतर आपल्याला डिनर सॉरी लंचमध्ये, तर लंचमध्ये काय ऑप्शन्स आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार. लंच, तर लंचमध्ये आपल्याला प्रोटीन, फायबर आणि गुड फॅट्स घ्यायचे आहेत. प्रोटीनसुद्धा असले पाहिजेत, फायबरसुद्धा असले पाहिजेत आणि गुड फॅट्स. हे लंच आणि डिनरमध्ये नेहमी लक्षात ठेवायचं. परिपूर्ण आहार जे आपण म्हणतो ना, तर आहार आपला परिपूर्ण असला पाहिजे. तर मग लंचमध्ये आपल्याला काय ऑप्शन्स आहेत ते पाहूया. तर लंचमध्ये तुम्हाला ऑप्शन्स आहेत, तुम्ही ग्रिल्ड चिकन घेऊ शकता किंवा ग्रिल्ड फिश घेऊ शकता. अर्थातच तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर हे तुमच्यासाठी ऑप्शन्स आहेत, grilled chicken, grill grilled fish हे तुम्ही घेऊ शकता. याच्यासोबत जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ओट्सची रोटी वगैरे बनवून खाऊ शकता किंवा मग simple brown rice with this grilled chicken वगैरे हे ट्राय करू शकता. हा झाला नॉनव्हेजवाल्यांसाठी ऑप्शन. पण जर तुम्ही व्हेज असाल, व्हेजिटेरियन असाल तर तुम्ही अर्थातच पनीर घेऊ शकता, ग्रिल्ड पनीर. त्याच्यासोबत तुम्हाला रोटी घ्यायची असेल घेऊ शकता किंवा मग ग्रिल्ड पनीर फक्त तुम्ही डिनरमध्ये खाऊ शकता. त्याच्यासोबत अर्थातच सॅलडचा बाउल घ्यायचा आहे, परिपूर्ण आहार ज्याच्यामध्ये फायबर्स असतात, पनीरमध्ये प्रोटीन्स असतात, सॅलडमध्ये फायबर असतात. आणि तर गुड फॅट्ससाठी तुम्ही त्याच्यासोबत ब्राऊन राईस वगैरे घेऊ शकता किंवा मग आता हे तर दोन ऑप्शन झाले व्हेज नॉन व्हेज या हिशोबाने. थर्ड ऑप्शन आहे ज्यांच्यासाठी ज्यांना राईसपेक्षा भाकरी, चपाती या गोष्टी आवडतात, तर चपाती आपल्याला अजिबात खायची नाही आहे. पहिली गोष्ट म्हणजे पांढरा भात, चपाती हे नाही खायचं आपल्याला. तर तुम्ही भाकऱ्या खाऊ शकता, कोणत्याही भाकऱ्या, भरपूर भाकऱ्या बनतात. भाकरी मध्ये काही तुम्हाला एकच व्हरायटी नाही आहे, ज्वारी, बाजरी, नाचणी, तांदूळ, भरपूर भाकऱ्या आहेत. तर त्याच्यातली कोणतीही भाकरी तुम्ही मीडियम साईजची एक भाकरी, त्याच्यासोबत आवडती कोणतीसुद्धा भाजी जी तुमच्या घरात बनते, सॅलड भरभरून खायचं आहे. तर हा तुम्ही नॉर्मल तुमचा डेली डिनर लंच करू शकता. ठीक आहे. आणि अजून एक ऑप्शन देते, चौथा ऑप्शन, तो म्हणजे तुम्ही जर खिचडी लवर असाल किंवा राईस लवर असाल तर तुम्ही सिम्पल ब्राऊन राईस बनवू शकता, म्हणजे ब्राऊन राईसची खिचडी बनवू शकता किंवा मग ब्राऊन राईस विथ मिक्स डाळ, बनवायची आणि ती त्याच्यासोबत म्हणजे डाळ खिचडी थोडक्यात तुम्ही खाऊ शकता. त्याच्यासोबत कोणतंही तुम्ही लंच करा, त्याच्यासोबत बाउल भरून तुम्हाला सॅलडचा खायचा आहे. तर हे चार आपले लंचचे ऑप्शन होते जे खूप बेस्ट आहेत आणि इझिली अवेलेबल असतात आणि खूप छान आहेत, ज्याने तुमचं वेट लॉस होतं पटपट. मिड मॉर्निंग इव्हनिंग स्नॅक्स खायचं नाही आहे, पटपट वेट लॉस नक्की होणार. आणि याच्यासोबतच काय काय फॉलो करायचे पुढे मी सांगतच आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप करू नका, एंडपर्यंत पहा. तर लंच तर आपला झाला आहे, आता फक्त आपला डिनर बाकी आहे, त्यामुळे व्हिडिओ अजिबात स्किप करू नका. काही महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला पुढे सांगणार आहे ज्या तुम्ही फॉलो केल्या ना या डाएटसोबत, तर सारा अली खानपेक्षा सुद्धा तुमचं वेट फास्ट लॉस होईल. कारण आपल्याला पण जसं ब घरात बरीच कामं असतात, तर आपण सुद्धा का नाही करू शकत, सेलिब्रिटी करू शकतात, मग आपण का नाही करू शकत, करू शकतो, नक्कीच करू शकतो. तर अशा पद्धतीने स्वतःला मोटिवेट करायचे, अजिबात डिमोटिवेट व्हायचं नाही आहे कोणत्याही गोष्टीत. तर चला मग लंच झाला, लंचनंतर इव्हनिंगला तुम्हाला काही स्नॅक्स वगैरे खायचं नाही आहे. तुम्हाला भूक जर लागलीच तर तुम्ही ग्रीन टी घेऊ शकता किंवा ब्लॅक कॉफी घेऊ शकता. या दोन्हीतलं तुम्ही कोणतंही ड्रिंक प्रेफर करू शकता, ज्याने तुम्हाला पोटाची चरबी कमी व्हायला हेल्प होते थोडक्यात. ठीक आहे, तर पोटाची चरबी कमी करायची असेल तर ब्लॅक कॉफी, ग्रीन टी नक्की तुम्ही इव्हनिंगच्या टाईमला प्रेफर करू शकता. मॉर्निंगला शक्यतो हे मी प्रेफर करत नाही, कारण मॉर्निंगच्या टाईमला काय होतं, ॲसिडिटी वगैरे होते, उपाशी पोटी अशा गोष्टी घेतल्या तर. त्यामुळे उपाशी पोटी आपण लेमन वॉटर वगैरे घेऊ शकतो, ॲपल सायडर व्हिनेगर घेऊ शकतो, त्याने काही तुम्हाला ॲसिडिटी वगैरे होत नाही किंवा पित्ताचा वगैरे त्रास होत नाही. तर मग इव्हनिंगला तुम्ही घेऊ शकता नक्कीच. तर हे झालं इव्हनिंगचं झालं आपलं. रात्रीच्या डिनरमध्ये आता काय खायचं आहे, तर रात्रीच्या डिनरमध्ये तुम्ही सेम फॉलो करू शकता, जे दुपारी खातात त्याच पद्धतीने रात्रीच्या डिनरमध्ये सुद्धा तुम्ही गोष्टी खाऊ शकता. तर ॲड ऑन म्हणजे तुम्ही तुम्हाला जर मल्टीग्रेन रोटीचा आटा जर घरी अवेलेबल होत असेल, बऱ्याच जणांना प्रत्येकालाच अवेलेबल होतं असं नाही, हे वेगवेगळे आटे आपण घरी काही आणून ठेवत नाही आणि वेट लॉससाठी जे आपले सामान्य माणसं आहेत ते काही या गोष्टी आणत नाहीत. भाकऱ्या शक्यतो सगळ्यांच्या घरी अवेलेबल असतात, त्यामुळे ज्यांना पॉसिबल आहे त्यांनी भाकरी खावा. भाकरी सगळ्यात बेस्ट असते, वेल अँड गुड, एकदम मस्त. पण जर तुम्हाला हे अवेलेबल झालं मल्टीग्रेन आटा तर तुम्ही तो आणा, त्याची रोटी, त्याच्यासोबत भाजी कोणतीही घरात बनते ती, पालेभाज्या खाल्लं तर एक नंबर काम होईल. पालेभाज्यांमधून ना खूप जास्त आपल्याला हेल्थ बेनिफिट्स मिळतात, त्यामुळे जी पोषण तत्व असतात ना ती भरपूर असतात पालेभाज्यांमध्ये आणि फॅट बिलकुल वाढत नाही. छान स्किनसाठी सुद्धा पालेभाज्या खूप चांगल्या असतात, डायजेशनसाठी चांगल्या असतात. त्यामुळे मग मल्टीग्रेन रोटी, पालेभाजी विथ सॅलड. सॅलड विसरायचं नाही, सॅलडचा बाउल तुम्हाला लंच आणि डिनर दोन्हीमध्ये खायचा आहे.
तर डिनरचा झाला ऑप्शन, दुपारचं आहे ते ऑप्शन्स आहेत आणि हा एक ऑप्शन आहे. तर डिनरमध्ये एवढंच घ्यायचं आहे. बाकी तुम्हाला फॉलो काय करायचं आहे, तर आता तुम्हाला काही प्रो टिप्स देणार आहे मी, ठीक आहे. तर दिवसभरामध्ये डाएट फॉलो करताना बऱ्याचदा असं होतं की मध्येच कधीतरी भूक लागते, कारण आपल्याला असं सतत खादडत राहायची सवय असते नाही का. थोडंसं भूक लागलं, चला चकली उचलली टाकली तोंडात, कुरकुरे उचलले टाकले तोंडात, चला बिस्किट दिसते का इथे, चला बिस्किट उचलते खाते. तर या सवयी करायच्या नाही. चॉकलेट, बिस्किट, कुरकुरे, चिप्स वगैरे समोर दिसतं, लहान मुलं असतात घरात किंवा मोठे माणसं पण खातात हल्ली, लहान मुलं नाहीत खात असलं तर घरात असतात गोष्टी. म्हणून आता मला भूक लागली पण माझं डाएट चालू आहे हे माइंडमध्ये सेट करायचं आहे. जर तुम्हाला वेट लॉस करायचा असेल एक्स्ट्रीम लेवलचा, तर ह्या छोट्या छोट्या गोष्टी लक्षात ठेवायच्यात. वस्तू दिसतीये म्हणून भूक लागली, आता कसं तरी होतंय, पटकन घेतलं टाकलं तोंडात, असं करायचं नाही आहे. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे, कारण आपल्याला असं वाटतं काय एवढाचाच तर तुकडा खाल्ला आहे त्यानं काय होणार आहे, पण तसं नसतं. त्या बॉडीवर लगेच त्या गोष्टींचा अफेक्ट होतो. त्यामुळे कंटिन्युटी ठेवायची आहे. पूर्ण तुम्हाला एक दोन तीन महिने जितके दिवस तुम्ही डाएट करणार, आता तुमच्या वजनानुसार आहे, तुमचं वजन खूपच जास्त असेल शहाण्णव सत्त्याण्णव शंभर तर तुम्हाला चार पाच महिने तर लागणार. पण जर तुमचं नॉर्मल वेट असेल माझ्यासारखं साठ पासष्ट वगैरे, तुम्हाला चार पाच किलो दहा किलो कमी करायचं आहे तर तुम्ही एक महिन्यात आरामात कमी करू शकता जर कन्सिस्टंटली हे फॉलो केलं, ठीक आहे. तर काही गोष्टी आहेत त्या तुम्हाला पाळायच्यात, असं काहीही खायचं नाही आहे. जर भूक लागलीच कधीतरी चुकून जर एक्स्ट्राच भूक लागली तर तुम्ही एखादं सीझनल फ्रूट खाऊ शकता, ठीक आहे. त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला बाकीचं शुगरी प्रोडक्ट म्हणजे स्वीट, अजिबात स्वीट प्रोडक्ट कोणतेही खायचे नाहीत. बाहेरचं जंक फूड खायचं नाही, फास्ट फूड खायचं नाही, साखर असलेलं काहीही खायचं नाही आहे, ठीक आहे. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे दिवसभरात तुम्हाला आठ ते दहा ग्लास पाणी प्यायचंच आहे. म्हणजे दोन ते तीन लिटरपेक्षा जास्त पाणी तुम्ही उन्हाळा आहे पिलंच पाहिजे, नाही पिलं तर तुम्हाला हीट होणार आहे आणि स्किनसुद्धा चांगली होणार नाही. वेट लॉसमध्ये ना एक बेनिफिट पण असतं तुम्हाला, जेवढं तुम्ही हेल्दी प्रो हेल्दी गोष्टी खाता ना तर तुमची स्किनसुद्धा तितकीच उजळते. आता मी तुम्हाला माझ्या एक्सपिरियन्सवरून सांगते, हंड्रेड पर्सेंट स्किन खूप छान होते. म्हणजे स्किन पूर्ण फेसला एक छान टोन येतो, एक चांगला नाही का आकार म्हणतो आपण, तुमची जॉ लाईन दिसू लागते हळूहळू. अशा आता माझा गोल चेहरा आहे तर माझी फॅट वाढलेली तेव्हा असा असा चेहरा दिसत होता, पण हळूहळू कमी व्हायला लागलं ना तर आपल्या बॉडीमध्येच नाही तर आपल्या फेसमध्ये सुद्धा छान असा चेंज येतो. तर त्यामुळे या गोष्टी नक्की फॉलो करा आणि चांगल्या हेल्दी गोष्टी पोटात घालाल ना तर स्किनवरती, बॉडीवरती त्याचा रिझल्ट नक्कीच दिसून येतो. आपल्याला वाटतं की खूप कठीण जातं कधी कधी डाएट वगैरे फॉलो करायला, पण तसं नाही आहे. गोष्टी हळूहळू वर्क करतात, पण त्याच्यातून रिझल्ट बेस्ट मिळतो. कारण स्किनवरती माझ्या मध्ये मध्ये जर तुम्ही मागचे व्हिडिओ पाहिले असेल, भरपूर पिंपल्स येत होते, हीट झाली होती. पण आता जसं जसं मी डाएट वगैरे फॉलो करते, काही काही गोष्टी फॉलो करते ना, तर स्किनवरती छान उजळलेली आहे स्किन. काहीही मेकअप न करता, काहीही न लावता स्किन खूप तुमची एकदम तेज जे स्किनवरती असतं ना, एक नॅचरल ऑइल ते येतं. त्यामुळे फक्त डाएटमुळे फक्त वेट लॉसचाच फायदा नसतो, तर डाएट आणि एक्सरसाइजसुद्धा, या दोन्हीमुळे तुमची स्किनसुद्धा छान उजळते. तर हेच आपलं संपूर्ण दिवसभराचं डाएट प्लान होतं सारा अली खानचं, जिने शहाण्णव किलोपासून ते छप्पन्न किलो वेट लॉस केले. ठीक आहे, तर तुम्हालासुद्धा करायचं असेल तर लगेच कमेंट करून सांगा की हो आम्ही तयार आहोत आणि आम्ही सुरू करणार आहोत. म्हणजे मला पण कळेल की माझे व्हिडिओ बघून कोण कोण मोटिवेट होतं आहे आणि माझे व्हिडिओ कोण कोण पाहतं आहे आणि किती जणांना माझे व्हिडिओ आवडत आहेत. त्यासाठी एक लाईक नक्की करा. ठीक आहे, तर या सगळ्या डाएटसोबत तुम्हाला एक्सरसाइजसुद्धा फॉलो करायच्या आहेत, ज्याच्यामध्ये तुम्ही योगा करू शकता, प्राणायाम वगैरे करू शकता, होम वर्कआउट असतात, भरपूर एक्सरसाइज असतात, सिम्पल एक्सरसाइज असतात, स्टँडिंग असतात, नो जम्प एक्सरसाइज असतात. तर माझ्या चॅनलवरती सुद्धा बऱ्याच एक्सरसाइजसुद्धा अवेलेबल आहेत, ज्या मी स्वतः फॉलो केल्यात आणि ज्या इफेक्टिव्ह आहेत बेली फॅटसाठी, साईड फॅटसाठी, अप्पर बॉडीसाठी, लोअर बॉडीसाठी. तर असे बरेच एक्सरसाइज आहेत, तुम्ही पाहू शकता, जाऊन चेकआउट करू शकता जर तुम्हाला एक्सरसाइजचे व्हिडिओ पाहायचे असतील. आणि आता रिसेंटली आता नवीन नवीन व्हिडिओसुद्धा लवकरच अपलोड करणार आहे मी एक्सरसाइजचे, त्यामुळे चॅनलवरती सबस्क्राईब करून ठेवा, नोटिफिकेशन बेलवरती सुद्धा क्लिक करून ठेवा, म्हणजे व्हिडिओ आला की लगेच तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि तुम्ही पाहू शकाल आणि त्याचा तुम्हाला नक्कीच उपयोग होईल. तर आता हे सगळं रुटीन होतं. एक्सरसाइज तुम्ही जर करू शकत असाल तर वेल अँड गुड, कारण तुम्हाला खूप मस्त रिझल्ट मिळणार आहे. जर तुम्ही एक्सरसाइज आणि डाएट दोन्ही फॉलो केलं ना तर महिन्याभरात तुमची बॉडी इतकी छान टोन होईल आणि स्किन वा बोलायलाच नको, स्किनमध्ये तर इतका छान ग्लो येतो ना, तुम्ही स्वतःच्या प्रेमात पडाल एवढी मी तुम्हाला गॅरंटी देते. कारण माझ्या बाबतीत हे घडलेलं आहे. मध्ये मध्ये स्किन खूप खराब झाली होती, पण जसं आपण गोष्टी फॉलो करतो ना इतकं मस्त वाटतं ना, स्वतःच्या आपण प्रेमात पडतो. वेट लॉसमुळे सुद्धा असेल आणि स्किनसुद्धा इतकी ग्लो होते आणि इतकं छान वाटतं ना. तर असो, तुम्हाला सुद्धा स्वतःच्या प्रेमात पडायचं असेल तर पॉझिटिव्ह राहा, पॉझिटिव्ह राहा, आनंदी राहा, फिट राहा आणि या गोष्टी नक्की फॉलो करून बघा आणि मला रिझल्ट कळवायला विसरू नका. इतका सुंदर व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला, त्याबद्दल लाईक, शेअर आणि कमेंट करा. नक्की मला कळवा तुम्हाला व्हिडिओ आवडत आहेत का. चला भेटूया तशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय फ्रेंड्स.